नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या the artist Gruhini या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक अनोखा खास असा नवीन व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांती हा सण आपण का साजरा करतो, मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व, मकर संक्रांतीची पूजा कशी करायची, मकर संक्रांतीला हळदी कुंकू का करायचे असते, तसेच वाण का द्यायचे असतात, तिळगुळ का वाटायचा असतो आणि या दिवशी काय करणे टाळावे किंवा काय करावे काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपला पहिला प्रश्न म्हणजे मकर संक्रांती म्हणजे काय? तर मैत्रिणींनो, मकर संक्रांती हा सण सूर्यदेवांचा सण आहे. या मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात, म्हणून या दिवसाला आपण संक्रांती असे म्हणतो. हा सण तिथीवर नाही तर सूर्याच्या संक्रमणावर संपूर्णपणे आधारित असतो. त्यामुळे मकर संक्रांती हा सण दरवर्षी साधारणतः चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला आपण सगळेजण साजरे करतो. आता पाहूया उत्तरायण म्हणजे काय. मकर संक्रांती या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. धार्मिक मान्यता अशी आहे की उत्तरायण हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. या उत्तरायणाच्या काळामध्ये आपण दिलेले दान, केलेली पूजा, तसेच भगवंताचे जपलेले नाम व जे काही पुण्यकर्म करतो करतो त्या सर्व कामांचे आपल्याला लवकरात लवकर शुभ फळ देणारा काळ म्हणून उत्तरायणाची ओळख मानली जाते. आता आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीची पूजा आपण कशी करायची. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांनी लवकर उठून स्नान करायचे. त्यानंतर सूर्यदेवाला प्रथमतः सूर्यदेवाला तांब्या भरून जल अर्पण करायचे. नंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची. देवांना तीळ, गूळ, तांदूळ अर्पण करायचे. तिळगुळाचे एवढे महत्त्व या दिवशी का असते? तर मैत्रिणींनो, संक्रांतीला आपण तिळगुळ देण्याची व तिळगुळ खाण्याची परंपरा आहे. या परंपरेला विशेष जोड आहे ती तिळाची. तीळ आपल्या शरीराला उष्णता देतो आणि गूळ आपल्या शरीरातील ऊर्जा वाढवतो. म्हणून या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देतो व तिळगुळ खातो आणि असेही बोलतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा संदेश आपल्याला एकमेकांमध्ये प्रेम, आपुलकी आणि गोडगा गोडवा वाढवण्याचे शिकवतो, तसेच टिकून सुद्धा ठेवतो. म्हणून एकमेकांना या दिवशी आपण तिळगुळ देतो.
आता आपण पाहूया मकर संक्रांतीच्या दिवसापासून तर रथसप्तमीपर्यंत सगळ्याच स्त्रियांची हळदी कुंकवाची लगबग सुरू असते. या दिवशी हळदी कुंकू हळदी कुंकू केव्हा करायचे, कोणकोणते वाण द्यायचे, या सर्व गोष्टींची लगबग स्त्रियांची चालू असते. पण तुम्हाला माहीत आहे का, मकर संक्रांतीनंतर आपण हळदी कुंकू का करतो, हळदी कुंकू करण्याची परंपरा का आहे, तर आपण ते पाहूया. हळदी कुंकू ज्या दिवशी करायचे आहे त्या दिवशी आपण सौभाग्यवती स्त्रियांना बोलवतो, त्यांना तीळगूळ देतो व वाण देखील देतो. या हळदी कुंकवामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि नात्यांमध्ये गोडवा वाढतो. त्यामुळे हळदी कुंकू आपण करतो व वाण दिल्यामुळे एका प्रकारचे दानही आपण करतो व उत्तरायणात केलेल्या दानाचे आपल्याला खूप जास्त पटीने फ चांगले फळ मिळते, म्हणून आपण हळदी कुंकू करतो. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या कोणकोणत्या परंपरा आहेत? तर मकर संक्रांतीच्या परंपरा म्हटलं की मकर संक्रांतीला आपण पतंग उडवतो, नवीन कपडे परिधान करतो, एकमेकांना तीळगूळ देतो, झोका खेळतो व गरजवंतांना दान देखील करतो. या सगळ्या परंपरा अगदी पूर्वापारपासून चालत आलेल्या आहेत. या सर्व परंपरामधून आपल्याला आनंद आणि सकारात्मकतेची भावना निर्माण होते व आनंद देखील वाढतो. आता सणवार म्हटलं की ठरलेलं असतं, काही गोष्टी करायच्या आणि काही गोष्टी टाळायच्या. याचप्रमाणे मकर संक्रांतीला कोणकोणत्या गोष्टी करणं शुभ मानलं जातं व करणं कोणत्या गोष्टी न करणं अशुभ मानलं जातं हे आपण पाहूयात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांनी सूर्याला नमस्कार करावा, जमेल तसं आपल्या पद्धतीने दानधर्म करावा, सर्वांशी गोड व चांगले बोलावे व तसेच मनामध्ये चांगले विचार देखील ठेवावे व हे सर्व चांगलं आचरणात आणावं. दुसरं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी काय करायचं टाळायचं आहे, तर एकमेकांशी भांडण करू नका, एकमेकांना वाईट बोलू नका व मनामध्ये वाईट विचार देखील आणू नका. एकंदरीत काय तर मकर संक्रांती आपल्याला शिकवते, नवीन सुरुवात करा, एकमेकांशी गोड बोला आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा सुंदर माहितीसह. धन्यवाद.